हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मैत्रीण साडीचा गेम चेंजर असतो तो म्हणजे साडीवरील ब्लाऊज हल्ली प्रत्येक साडीवर मॅचिंग ब्लाउज न घालता साडीला कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज घालण्याची फॅशन ट्रेंडिंग आहे आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व साड्यांवर मॅच होणारे आणि सध्या ट्रेंडिंग असणारे ब्लाऊज कलेक्शन आपण पाहणार आहोत अगदी डेली वेअर सिंपल साड्यांपासून वेडिंग वेअर पैठणी कांजीवरम अशा लेटेस्ट साड्यांवरही तुम्ही असे ब्लाऊज घालू शकता हा पहिला चिकनकारी वर्कचा ब्लाउज बघा ऑलमोस्ट हे कॉटन फॅब्रिकमध्ये असते डेली यूज साठी असे ब्लाऊज भरपूर स्त्रिया वापरत आहे रोजच्या सिंपल साडीतील लुकही हा ब्लाउज अट्रॅक्टिव्ह बनवतो हा ब्लाऊज खूपच कम्फर्टेबल आणि दिसायलाही स्मार्ट किंवा सुंदर दिसतो दुसरा ब्लाऊज म्हणजे पिंक कलरचा स्ट्रेच ब्लाऊज पिंक कलर हा मोस्ट फेवरेट आणि ब्युटिफुल कलर आहे जो अनेक साड्यांवर घालता येतो आणि लुकही गॉज दिसतो हे ब्लाऊज स्ट्रेचेबल असल्यामुळे अंगाबरोबर परफेक्ट फिटिंग मध्ये बसतात आणि दिसायलाही हे ब्लाऊज फॅशनेबल दिसतात कॅज्युअल वेअर पार्टीवेअर साड्यांवर असे ब्लाऊज तुम्ही ट्राय करू शकता तिसरा ब्लाऊज आहे तो म्हणजे ब्लॅक कलरचा वेलवेटचा डिझायनर ब्लाऊज सर्व साड्यांबरोबर परफेक्ट जाणारा ब्लॅक कलरचा ब्लाऊज तर प्रत्येकीच्याच आवडीचा ब्लॅक कलर हा मिनिमम वरचा ब्लाउज पहा खूप सुंदर आहे स्लीव्जवर फ्रील असून डायमंडवर ब्लाऊजच्या वर आणि बॅकवर आहे हा ब्लाउज तुम्ही कोणत्याही साडीसोबत मिक्स मॅच करून घालू शकता लाईट वेट साड्यांपासून काठपदर साडींवर हा ब्लाउज तुम्ही ट्राय करू शकता हा रेडीमेड ब्लाऊज ऑनलाईन इझिली तुम्हाला मिळेल या मध्ये डिफरंट असे पाच ते सहा कलर देखील अवेलेबल आहेत चौथा ब्लाऊज आहे तो म्हणजे मल्टी कलर ब्लाऊज प्रत्येकीकडे हा ब्लाऊज असायलाच हवा ह्या ब्लाऊजमध्ये सर्वच कलर असतात प्लेन साडीवर मल्टी कलर साडीवर पैठणी साडीवर देखील असे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात मल्टी कलर ब्लाऊजमध्ये भरपूर व्हरायटीज आणि पॅटर्न अव्हेलेबल आहेत चेक्स पॅटर्नमध्ये स्ट्राईप पॅटर्नमध्ये बांधणी पॅटर्नमध्ये दे। देखील असे मल्टी कलरचे ब्लाऊज खूप उठावतार आणि क्लासी वाटतात पाचवा ब्लाऊज आहे तो म्हणजे नेव्ही कलरमधील हेवी डिझायनर वर्कचा ब्लाऊज बऱ्याचशा काटपदर साड्यांबरोबर पैठणी साडीबरोबर हा ब्लाऊज आपल्याला पेअर करता येतो त्यामुळे अशा साड्यांवर घालण्यासाठी तुम्हाला इतर कोणत्याही प्रकारचे ब्लाऊज घेण्याची गरज नाही नेव्ही कलरमधील रिच वर्कचा ब्लाऊज आरीवर्क केलेला ब्लाऊज तुमच्या मध्ये नक्कीच तुम्ही ॲड करू शकता असे ब्लाऊज तुम्ही कोणत्याही साडीवर घालून रिच लुक मिळू शकता असे ब्लाऊज तुम्ही रेडीमेड विकत घेऊन आच्छे सुन चरेंज तेल की वा शकता आठशे रुपयांपासून पंधराशेच्या रेंजमध्ये अगदी रिच वर्कचे ब्लाऊज तुम्हाला मिळतील किंवा तुम्ही असे ब्लाऊज कस्टमाइज देखील करून घेऊ शकता शेवटचा ब्लाऊज आहे तो म्हणजे हँड प्रिंटेड वर्कचा सुंदर ब्लाऊज असे ब्लाऊज मॉडर्न आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही निवडू शकता हा ब्लाऊज मधील लेटेस्ट पॅटर्न सध्या खूपच ट्रेंडिंग आहे पार्टीवेअर साड्यांवर असे ब्लाऊज घालणे स्त्रिया अधिक पसंत करत आहेत मॉडर्न क्लासी आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही असे ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता खूपच सुंदर दिसतो तर मैत्रीण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेनिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल ऐकून क्लिक करा धन्यवाद